राज आणि उद्धव हे ठाकरे बंधू एकत्र येणार अशी जोरदार चर्चा झाली होती, पण त्यानंतर त्यात तशी डेव्हलपमेंट होताना दिसलं नाही. याच्याबद्दल परवा एका मुलाखतीत बोलताना राज ठाकरेंनी एक सुतोवाच केला. आदित्य ठाकरेंनी देखील या बद्दल विचारलेल्या एका प्रश्नावर उत्तर दिलं. ह्या सर्वांचा सारांश काय याच्याबद्दल आज थोडी चर्चा करू आणि खरोखर हे दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची काही शक्यता आहे का हे देखील तपासू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. आपल्याला माहिती आहे की ही सगळी चर्चा ऑपरेशन सिंदूरच्या आधी सुरू झाली आणि त्यानंतर पाकिस्ताननं आपल्यावर अटॅक केला, त्यामुळे ठाकरे बंधू हे बातमीतून कुठेतरी बाहेर पडले आणि आपल्या सर्व न्यूज या वॉर आणि ऑपरेशन सिंदूरवर फोकस झाला. पण आता परत एकदा ही भाऊंची जोडी चर्चा झालेली आहे. परवा एका इंटरव्ह्यू मध्ये राज ठाकरे असं म्हणाले की ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्रातनं कधीही पुसला जाऊ शकत नाही. ते पुढे जाऊन हे देखील म्हणाले की मी हे लिहून द्यायला तयार आहे. म्हणजे थोडक्यात ते असं सुतोवाच देत होते. त्यांचं असं म्हणणं होतं की ठाकरेंना महाराष्ट्रातून बाजूला काढता येत नाही, महाराष्ट्राच्या पॉलिटिक्समधून बाजूला काढता येणार नाही कुणालाच. हे बोलताना त्यांनी पवारांचं नाव देखील घेतलं, पण आज आपण थोडं ठाकरेंवरच कॉन्सन्ट्रेट करू. राज ठाकरे पुढे जाऊन हे देखील म्हणाले की महाराष्ट्र हितासाठी लोकांनी पुढे आलं पाहिजे, एकत्र काम केलं पाहिजे, महाराष्ट्राचं काय होतं हे बघितलं पाहिजे. आता हे जे त्यांचं वक्तव्य होतं याच्यात त्यांनी उद्धव ठाकरेंचं देखील नाव घेतलं. ते बोलताना असं म्हणाले की माझे आजोबा प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, त्यांचे वडील श्रीकांत ठाकरे आणि आता Uddhav Thackeray आणि मी. म्हणजे त्यांनी त्यांच्या ज्या लिनिएजमध्ये उद्धव ठाकरेंना मेन्शन करणं ते विसरले नाहीत. याचा अर्थ ते उद्धव ठाकरेंबरोबर अजूनही सलगी करण्याच्या मूडमध्ये आहेत असं दिसतंय. हाच प्रश्न ज्यावेळेस आदित्य ठाकरेंना एका पत्रकाराने विचारला त्यावेळेस ते म्हणाले की महाराष्ट्र हितासाठी जे लोक येतील त्यांना बरोबर घेऊन आणि जे येणार नाहीत त्यांना मागे सोडून आम्ही पुढे जात राहू. यात ते हे नमूद करायचं विसरले नाहीत की मी कुठल्याही एका पक्षाबद्दल बोलत नाहीये. म्हणजे काय, तर त्यांना मनसेबद्दल बोलायचं होतं पण त्यांना त्याच्याबद्दल स्पेसिफिक बोलायचं नव्हतं, म्हणून त्यांनी कुठलाही एक पक्षाबद्दल मी बोलत नाही असं त्याच्यात मेन्शन केलं असं राजकीय विश्लेषकांना वाटतं. आता ते दोन भाऊ एकत्र येतील का नाही हे आपल्याला माहित नाही, पण ही जी सिच्युएशन आहे ही खूप कंड्युसिव्ह आहे. ही सिच्युएशन खूप त्यांच्यासाठी चांगली आहे एकत्र येण्याची, कारण आपल्याला माहित आहे की म्हणावं तसा यश उद्धव ठाकरेंना विधानसभा इलेक्शन्समध्ये आलं नाही. राज ठाकरेंना देखील त्यांचा तर एकही आमदार निवडून आला नाही, त्यामुळे ही चांगली संधी आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की जिथे शरद पवार, अजित पवार परत येण्याची शक्यता आपण वर्तवतो तिथे ठाकरे बंधू एकत्र का येऊ शकत नाहीत? भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतो तर ठाकरे बंधू एकत्र का येऊ शकत नाहीत? ही आयडियोलॉजीची गोष्ट राहिलेली नाहीये, हा फक्त इगोचा विषय राहिलेला आहे, अहंकाराचा विषय राहिलेला आहे आणि पॉलिटिकल ऍडजस्टमेंटचा विषय राहिलेला आहे. हे जर दोन भाऊ एकत्र आले, यांनी नवीन आघाडी काढली तर नक्कीच महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवीन कलाटणी येईल, हे कुणीही नाकारू शकत नाही. आणि त्याच्यामुळे काय रेपरकशन्स होतील, पॉलिटिक्स कसं बदलेल आणि कुणाची सत्ता येईल हे बघणं खूप इंटरेस्टिंग असेल. येणाऱ्या लोकल बॉडी पोल्समध्ये जरी हे दोन भाऊ एकत्र आले तर ते मिळून शिंदेंना आणि भाजपला चांगली टक्कर देऊ शकतात, याच्याबद्दल अजिबात शंका नाही. तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.